हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माता रमाबाई आंबेडकर यांच्याविषयी माहिती. या व्हिडिओमध्ये दिलेल्या प्रश्नांपैकी आपली किती उत्तरे योग्य आहेत ते नक्की तपासून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, रमाबाई आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? ए 27 मे 1901, बी 7 February 1897, C 14 April 1891, D 9 November 1905. योग्य उत्तर बी 7 फेब्रुवारी 1897. प्रश्न क्रमांक 2, रमाईंचा जन्म कुठे झाला? ए महाड, बी मुंबई, सी वणंद जिल्हा रत्नागिरी, डी धुत्रे जिल्हा पुणे. योग्य उत्तर वणंद जिल्हा रत्नागिरी. प्रश्न क्रमांक 3, रमाबाई आंबेडकर यांचे वडिलांचे नाव काय होते? A Ramji Maloji, B Lahanu Kamble, C Bhiku Dhotre, D Gangadhar Jagtap. योग्य उत्तर भिकू धुत्रे. प्रश्न क्रमांक 4, रमाबाई यांचे माहेरचे आडनाव काय होते? A Kamble, B Patil, C Dhotre, D Gaikwad. योग्य उत्तर सी धुत्रे. प्रश्न क्रमांक 5, बाबासाहेब आणि रमाई यांचे लग्न कधी झाले? ए 1904, बी 1906, सी 1911, डी 1917. योग्य उत्तर 1906. प्रश्न क्रमांक 6, लग्नाच्या वेळी रमाई किती वर्षाच्या होत्या? ए 15 वर्ष, बी 12 वर्ष, सी 9 वर्ष, डी 11 वर्ष. योग्य उत्तर सी 9 वर्ष. प्रश्न क्रमांक 7, रमाई आणि बाबासाहेब यांना एकूण किती मुले होती? ए 4, बी 6, सी 5, डी 3.
योग्य उत्तर सी 5. प्रश्न क्रमांक 8. रमाई यांचे निधन कधी झाले? ए 6 डिसेंबर 1956, बी 14 ऑक्टोबर 1956, सी 27 मे 1935, डी 15 ऑगस्ट 1947. योग्य उत्तर सी 27 मे 1935. प्रश्न क्रमांक 9. रमाईंच्या जीवनावर आधारित कोणता मराठी चित्रपट प्रसिद्ध आहे? ए संघर्ष, बी भीमगाथा, सी प्रेरणा, डी रमाई. योग्य उत्तर डी रमाई. प्रश्न क्रमांक 10. बाबासाहेबांनी रमाईंबद्दल काय म्हटले होते? ए ती माझी सावली होती. बी मी जे काही आहे ते तिच्यामुळेच आहे. सी तीच माझी प्रेरणा होती. डी ती क्रांती होती. योग्य उत्तर बी मी जे काही आहे ते तिच्यामुळेच आहे. प्रश्न क्रमांक 11. रमाई बाबासाहेबांना काय म्हणत असत? ए सर, बी साहेब, सी आहो, डी बॅरिस्टर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.